संत ज्ञानेश्वर माऊलींना अखंड विश्वाची माऊली म्हटलं जातं. संत ज्ञानेश्वर माऊलींनी वारकरी संप्रदाय तयार केला. भगवद्गीतेचं रूपांतर साध्या सोप्या सरळ भाषेत ज्ञानेश्वरीच्या माध्यमात केलं. आणि या मानव जातीनं प्रत्येक जीवानं म्हणजे जीवन जगावं कसं आणि देवापर्यंत पोचावं कसं हा संदेश माऊलींनी आपल्याला ज्ञानेश्वरीच्या माध्यमातून अमृत ठेवला आपल्या. परंतु बांधवांनो, हा वारकरी संप्रदाय तयार होण्याच्या पाठीमागं संत ज्ञानेश्वर माऊलींचे गुरु, त्यांचे मोठे बंधू संत निवृत्तीनाथ महाराज आणि यांनी ज्ञान दिलं म्हणून हा वारकरी संप्रदाय उभा राहिला. तर बांधवांनो, पौष महिन्यातली जी कृष्ण एकादशी, षटतिला एकादशी सुद्धा म्हणतात, आणि या पौष महिन्यातला एकादशीला त्र्यंबकेश्वरला भव्य अशी यात्रा भरते. संत निवृत्तीनाथांच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी या महाराष्ट्रातून आणि अनेक राज्यातून लाखो वारकरी, आणि वारकरी म्हणजे बांधवांनो पंढरपूरच्या पांडुरंगाचे लाडके भक्त, माऊलींचे भक्त त्र्यंबकेश्वरला त्या ठिकाणी येतात. एकादशी दिवशी 25/1/2025 तारीख, वार शनिवार येतोय. लाखो वारकरी त्या ठिकाणी आलेले संत निवृत्तीनाथांच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. आणि बांधवांनो, हा दिवस म्हणजे इतका भाग्याचा आहे वारकरी संप्रदायासाठी की बांधवांनो, याच दिवशी अशी एक दिव्य घटना घडली आणि ती घटना घडल्यामुळं बांधवांनो हा वारकरी संप्रदाय तयार झाला. आणि या संपूर्ण यात्रेचं रहस्य काय, ही घटना काय जाणण्यासाठी आपण हा व्हिडिओ पूर्णरित्या पहा. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर माणसाच्या आयुष्यामध्ये प्रत्येक जे काही घटना घडतात ही भगवंताची इच्छा असते, भगवंताचं एक नियोजन असतं, हे आपल्या ध्यानात येईल. आणि अजून सांगायचं म्हटलं बांधवांनो अगोदर तर या मानव जातीच्या कल्याणासाठी प्रत्यक्ष महादेवांनी हा वारकरी संप्रदाय तयार केलाय आणि याला बळ दिले. त्यासाठी व्हिडिओ नक्की पहा. मी हनुमंत पवार धारकरी, तुम्ही पाहताय मराठी मोटिवेशनल हिस्ट्री चॅनल. हा व्हिडिओ पाहिल्यानंतर जय जय राम कृष्ण हरी अशी एक कमेंट आम्हाला जरूर द्या. तर बांधवांनो, ही घटना आहे 12व्या शतकातील. आणि बांधवांनो, आपेगाव इथून विठ्ठल पंत आणि माता रुक्मिणी त्या ठिकाणी राहतो. विठ्ठल पंतांनी प्रथम आपलं लग्न झाल्यानंतर संन्यासी त्या ठिकाणी झालते आणि संन्याशामधून परत गृहस्थाश्रमात आले आणि नंतर त्यांना 4 अपत्य झाली. संत निवृत्तीनाथ, संत ज्ञानेश्वर माऊली, संत सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताबाई. ही 4 अपत्य झाल्यानंतर आपेगावच्या परिसरातील सगळी लोक आणि ब्राह्मण समाजानं त्यांना वाळीत टाकलं. निवृत्तीदादांचं वय 7 वर्षाचं झालं. माता पित्याला वाटू लागलं की माझ्या मुलाची मुंज व्हावी म्हणून सगळ्या भावकीतल्या लोकांना विचारलं, पंडितांना, की माझ्या मुलाची मुंज करायची, पण कोणीही परवानगी त्यावेळी देत नव्हतं बघा. आणि म्हणून आपल्या मुलांचं कल्याण व्हावं, पुढील जीवन त्यांचं सुखमय जावं म्हणून विठ्ठल पंतांनी त्र्यंबकेश्वरला जायचं ठरवलं. विठ्ठल पंत त्या ठिकाणी सांगताय की त्र्यंबकेश्वर भूमी म्हणजे प्रत्यक्ष महादेवांची भूमी, प्रत्यक्ष त्या ठिकाणी गंगा आहे गोदावरीच्या माध्यमातून. गंगेमध्ये आपण स्नान करू, सगळी आपली पाप धुवून जात्याल आणि ब्रह्मगिरीला प्रदक्षिणा घालू. आणि याचसाठी हे माता पिता आणि चारी भावंड हे सगळे नाशिकच्या दिशेने निघाले त्र्यंबकेश्वराकडे. आणि त्या ठिकाणी विठ्ठल पंत सांगतात की की दृष्टी पडता ब्रह्मगिरी तया नाही यमपुरी. वर्णन त्या ठिकाणी विठ्ठल पंतांनी केले. अहो नामदेव महाराज त्या ठिकाणी सांगतात की ब्रह्मगिरीची जर प्रदक्षिणा केली तर पुण्याची गिनती करता येणार नाही. एवढं ब्रह्मगिरीला विठ्ठल पंत, माता रुक्मिणी आणि चारी भावंड त्र्यंबकेश्वरला येऊन पोचली. गोदावरीमध्ये स्नान केलं, पाया पडले मातेच्या, मंदिरात गेले आणि महादेवांच्या पाया पडले, नतमस्तक झाले. आणि त्या ठिकाणी विठ्ठल पंतांनी महादेवाला साकडं घातलं की माझ्या मुलांचं चांगलं कर रे बाबा, पुढे त्रास होऊन देऊ नको त्यांना, पुढील काळ त्यांचा सुखाचा जावो. आणि हे सगळं केल्यानंतर त्या ठिकाणी सगळ्या पापापासून मुक्ती मिळावी म्हणून विठ्ठल पंत आणि माता रुक्मिणी ब्रह्मगिरीच्या प्रदक्षिणेसाठी निघाले. अहो ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा म्हणजे जवळजवळ 40 किलोमीटरचं अंतर, 40 ते 45 किलोमीटरचं अंतर. विठ्ठल पंतांच्या तोंडून ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय, ओम नमः शिवाय, हर हर भोले नमः शिवाय असा मंत्र उच्चार चालला होता. महादेवांचं नामस्मरण चाललं होतं आणि ब्रह्मगिरीची प्रदक्षिणा चालली होती. अर्ध्यावरती प्रदक्षिणा असताना एक भयानक असा वाघ त्या ठिकाणी डरकाळ्या फोडत आला. त्या वाघाची डरकाळ्या ऐकून अक्षरशः पशु पक्षी सगळे पळू लागले, सगळे बाकीचे प्राणी घाबरून पळू लागले. आणि वाघ आलेला विठ्ठल पंतांनी पाहिलं की आता काय करावं. जोराने ओरडू लागले, बाळा हो लपा लपा. आणि त्या ठिकाणी सगळे जण लपले. संत ज्ञानेश्वर माऊलींना विठ्ठल पंतांनी आपल्या छातीशी कवटळलं आणि रुक्मिणी मातेनं सोपान काका आणि आदिशक्ती मुक्ताबाईला आपल्या छातीशी कवटळलं. परंतु निवृत्तीनाथ हे मोठे होते, ते स्वतःचं रक्षण करण्याजोगते होते. म्हणून त्या ठिकाणी विठ्ठल पंतांनी सांगितलं, निवृत्ती लप रे बाबा वाघापासून. वाघ दरकाळी टाकत होता. एक 5-10 मिनिटाचा क्षण निघून गेला आणि परत वाघ गेल्यानंतर सगळी एकत्र आली, परंतु निवृत्ती दादा त्या ठिकाणी दिसत नव्हती. सगळ्यांनी शोधण्याचा प्रयत्न केला. मुक्ताई मोठ्यानं जंगलामध्ये ओरडत होती, दादा दादा निवृत्ती दादा. सगळे आवाज देत होते बघा, माऊली आवाज देत होते, सोपान काका आवाज देत होते, सगळे माता पिता आवाज देत होते, परंतु निवृत्ती दादा काय सापडत नव्हते. सगळीकडे शोधाशोध केली, परंतु निवृत्ती दादा त्या ठिकाणी सापडली नाही. निवृत्ती दादांची चुकामुक झाली आणि त्या ठिकाणाहून निवृत्ती दादा ब्रह्मगिरीच्या एका गुफेकडे गेले आणि त्या गुफेमध्ये दिव्य असे साधू बसलेले होते बघा. सगळी ही भगवंताची लीला आणि साधू म्हणजे गहिनीनाथ त्या ठिकाणी बसले होते. गहिनीनाथांनी आवाज दिला, बाळा इकडे. आता साधू म्हणल्यानंतर निवृत्तीदादा गेले आणि त्या ठिकाणी दिव्य दृष्टीनं पाहिलं गहिनीनाथांनी की आलेलं हे जे बाळ आहे, आलेलं हे जो मुलगा आहे प्रत्यक्ष महादेव आहेत. आणि गहिनीनाथांनी निवृत्ती दादांना सुद्धा सांगितलं की तू प्रत्यक्ष महादेवांचा अवतार आहे आणि आपल्याबरोबर तपचार्या करण्यासाठी बसवलं. संपूर्ण दिव्य ज्ञान त्या ठिकाणी गहिनीनाथांनी निवृत्ती दादाला दिलं. एवढंच नाही तर बांधवांनो, त्या ठिकाणी संजीवनी विद्या की मेलेल्या माणसालाही जिवंत करू शकते त्याची संजीवनी विद्या गहिनीनाथांनी निवृत्ती दादाला शिकवली. आणि बांधवांनो, हे सगळं शिकवताना हा 3 महिन्याचा काळ जवळजवळ. इकडे विठ्ठल पंत, माता रुक्मिणी ताई मुकलून रडत होते की मोठा मुलगा गेला कुठं. सगळीकडे शोधाशोध केली नाशिकमध्ये त्र्यंबकेश्वरला, परंतु दादा त्या ठिकाणी सापडला नाही निवृत्ती दादा. म्हणून आपली मंडळी घरी निघून आली परत आपेगावला. 3 महिन्यानंतर सर्व ज्ञान प्राप्त केलं, दिव्य ज्ञान प्राप्त केलं हे सगळं 3 महिन्यात. आणि बांधवांनो, ज्या दिवशी शेवटचा जो दृष्टांत झालता दिव्य ज्ञानाचा, तो दिवस म्हणजे बांधवांनो पौष महिन्यातली ही एकादश, कृष्ण एकादशी. आणि ह्या एकादशीला षटतिला एकादशी म्हणतात. आणि ह्याच दिवशी निवृत्ती दादांना दिव्य ज्ञान त्र्यंबकेश्वरला त्या ठिकाणी प्राप्त झालं. आणि निवृत्ती दादा आपल्या घरी आले आपेगावला. रुक्मिणी मातीनं पाहिलं, गगनात मावेना आनंद त्या ठिकाणी झाला. आणि बांधवांनो, पुढच्या काळामध्ये माता पित्यांनी देहांत प्रायश्चित्त घेतलं, हे आपल्याला तर माहीतच आहे. आणि म्हणून बांधवांनो, हा वारकरी संप्रदाय करण्यासाठी जे ज्ञान आहे ते सगळं ज्ञान संत निवृत्तीनाथांनी ज्ञानदेवांना दिलं आणि हा वारकरी संप्रदाय पुढे उभा राहिला. आणि बांधवांनो, संत ज्ञानेश्वरांनी जी ज्ञानेश्वरी लिहिली, हा अमृताचा ठेवा, ह्या ज्ञानेश्वरीमध्ये स्वतः माऊली त्या ठिकाणी म्हणतात की आदिनाथ गुरु सकळ सिद्धांचा मचिंद्रतयाचा मुख्य शिष्य मचिंद्राने बोध गोरक्षाशी केला. गोरक्ष वळाला गहिनी प्रती आणि गहिनी प्रसाद निवृत्ती दातार ज्ञानदेवा सार सोपविला. स्वतः माऊलींनी सांगितले बघा, हे सगळं जे ज्ञान मिळाले ते माझे गुरु दादा निवृत्तीकडून सगळं ज्ञान मिळाले. आणि बांधवांनो, या ठिकाणी सांगू इच्छितोय मी की ज्या ब्रह्मगिरीच्या पर्वतावरती बांधवांनो प्रदक्षिणा करताना जो वाघ आला होता ना, तो वाघ म्हणजे स्वतः गहिनीनाथ होते. ही सगळी जी घटना घडणार होती ही महादेवांची इच्छा होती आणि वाघ बनून आले आणि सगळी ताटाटूट या ठिकाणी झाली. ती बांधवांनो, हे सगळं नियोजन, हे सगळं जे नियोजन आहे प्रत्यक्ष भगवंताचं नियोजन आहे. या मानव जातीसाठी, प्रत्येक जीवासाठी जीवन जगावं कसं यासाठी बांधवांनो हा वारकरी संप्रदाय तयार व्हायचा होता, म्हणून ही सगळी घटना घडली. म्हणून बांधवांनो, त्र्यंबकेश्वरला जी निवृत्ती दादांची जी यात्रा भरते या पौष महिन्यातल्या एकादशीला, ती बांधवांनो तो दिव्य क्षण आहे.
आज महाराष्ट्राच्या अनेक राज्याच्या कानाकोपऱ्यातून पंढरीच्या पांडुरंगाचे लाडके भक्त वारकरी माऊलींचे 600 दिंड्या त्या ठिकाणी आलेले आहेत संत निवृत्तीनाथांच्या पायाशी नतमस्तक होण्यासाठी. म्हणून भव्य अशी यात्रा त्या ठिकाणी भरती, त्या यात्रेचं रहस्य. म्हणून बांधवांनो, जीवनामध्ये प्रत्येक जी घटना घडते ती कधी आपण दुःख मानायचं नाही. ही सगळी आपापल्या कर्मानुसार घटना घडत राहते. ही प्रत्यक्ष इच्छा ही भगवंताची असते, ही भगवंताची लीला सगळी असते. म्हणून बांधवांनो, पंढरीच्या पांडुरंगाची नक्की आपण भक्ती करा, माऊलींचं आपण नामस्मरण करा, वज्राप्रमाणे आपलं रक्षण करतील. आणि सुंदर अशी माहिती आवडली असेल ना तर चॅनलला एक लाईक नक्की करा आणि चॅनलवरती प्रथम असाल तर नक्की सबस्क्राईब करा आणि कमेंट आम्हाला जय जय राम कृष्ण हरी नक्की द्या. जय हिंद, जय भारत.